Nagpur जिल्ह्यातल्या सावनेर तालुक्यातील जटामखोरा गावात मका पिकाच्या किरकोळ वादातून एका वृद्ध शेतकऱ्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून या घटनेनंतर आरोपीनं पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. मृतकाचं नाव वामन इरपाची असून तो आपल्या मेहुण्याच्या शेतात काम करण्यासाठी गेला होता. संध्याकाळी त्याचा मृतदेह शेताजवळील पाण्यानं भरलेल्या खड्ड्यात तरंगताना आढळला. प्राथमिक तपासानुसार आरोपी मनीष उईके याला आपलं मक्याचं पीक चोरीला जात असल्याचा संशय होता आणि या संशयातून त्यानं वामन यांच्याशी भांडण केलं. लवकरच वादाचं रूपांतर हिंसक घटनेत झालं. आरोपी मनीषनं रागाच्या भरात वृद्ध वामन यांना काठीनं मारहाण केली. यात ते जागीच ठार झाले. हत्येनंतर गुन्हा लपवण्यासाठी आरोपीनं मृतदेह शेतातील खड्ड्यात फेकून दिला. मात्र काही तासानंतर थेट पोलीस ठाण्यात जाऊन त्यांना आत्मसमर्पण केलं. घटनेची माहिती मिळताच S D P O Sagar Kharde, station प्रभारी आशिष ठाकूर आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी पाहणी करत पुरावे गोळा केले. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला.